वसमत तालुक्यासह संपूर्ण जिल्ह्याभरातील शरदचंद्र पवार राष्ट्रवादीच्या कार्यकर्ते पदाधिकारी यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने सादर करत काळी दिवाळी साजरी करण्यात आली आणि यावेळी निवेदन देखील देण्यात आलेले आहे. यावेळी रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारामध्ये वसमत तालुक्यातील माजी सहकार मंत्री जयप्रकाशजी दांडेगावकर यांचे चिरंजीव आतिश भैया दांडेगावकर हे युवा नेते आहेत. तालुका अध्यक्ष दौलत हुंबाड, गणेश कमळू, मुनीर पटेल, श्याम कदम यांच्यासह शेकडो कार्यकर्ते पदाधिकारी यांनी हिंगोलीच्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्या परिसरापासून ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत निदर्शने करत, घोषणाबाजी करत सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट 50,000 रुपये हेक्टरी शेतकऱ्यांना मदत करावी या मागणीसाठी आज काळी दिवाळी हा पहिला दिवस दिवाळीचा आहे आणि याच दिवशी काळी दिवाळी म्हणून साजरी करण्यात येत आहे आणि या सरकारने तात्काळ ओला दुष्काळ जाहीर करावा व हेक्टरी 50,000 रुपये सरसकट देण्यात यावी अशी मागणी करत निवेदन देखील दिलेले आहे. यावेळी आतिश भैया दांडेगावकर काय म्हणाले पाहूया.
आज आम्ही हिंगोली जिल्ह्यातील सर्व कार्यकर्ते राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे इथं जमा झालेलो आहोत. मागच्या 2 महिन्यात सर्वदूर महाराष्ट्रात जे खूप जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे आणि ज्यामुळं नुसतं पीकच नाही तर पूर्ण जमिनीही खरडून गेलेल्या आहेत. आपण डोळ्यांनी नुसतं जर बघितलं तरीही असं वाटतं की हे हेक्टरी 50,000 मदत जी आम्ही मागतोय ती पण खूप कमी आहे. पण या संकटातून या बळीराजाला बाहेर पडण्यासाठी निश्चितच यांनी काही मदत होईल. पण अजूनही या सरकारनं एक फसवं पॅकेज जाहीर केलेलं आहे, त्यापैकी काहीही रक्कम अजून खात्यावर जमा नाही झालेली. त्यामुळं आम्ही सर्वजण या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला हे सांगू इच्छितो की लवकरात लवकर हेक्टरी 50,000 रुपये आणि सरसकट कर्जमाफी अशा प्रकारची सर्व आमच्या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा हे आंदोलन इथून जे चालू झालेलं आहे हे अजून तीव्र करण्यात येईल आणि याचंही सगळ्या जिल्ह्यात वाढवण्यात येईल असं आम्ही नक्कीच इथं सांगू इच्छितो.
अधिकारी कार्यालयावर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं आज आम्ही हे आंदोलन करत आहोत. याच्यामध्ये जी काही शासनानं आता तुटपुंजी मदत ही शेतकऱ्यांना जाहीर केलेली आहे, ही मदत ही शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसल्यासारखं आहे. आमची शासनाला विनंती आहे की आपण त्या ठिकाणी आपल्या जाहीरनाम्यामध्ये आपण सांगितलं होतं की आम्ही कर्जमाफी करणार आहोत, मग कर्जमाफी तुम्ही आता करणार आहे तर नंतर करणार कधी? हीच ही योग्य वेळ आहे आपण कर्जमाफी करण्याची. आमची सरकारला विनंती आहे की आपण त्या ठिकाणी शेतकऱ्याची तात्काळ कुठलाही निकष न लावता सरसकट कर्जमाफी केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना या संकटातून त्या ठिकाणी दिलासा देण्याचं काम केलं पाहिजे. जर असं नाही केलं तर उद्याच्या येणाऱ्या काळामध्ये आम्ही त्या ठिकाणी प्रत्येक तालुका स्तरावर त्या ठिकाणी मोठं आंदोलन उभारण्याचं काम करू.